आज आपण अस्तर कसं जोडायचं हे आज आपण पाहणार आहोत आणि एकदम परफेक्ट अस्तर जोडताना काय काय प्रॉब्लेम येतात, काय काय चुका होतात, त्या आज आपण कशा दुरुस्त करायच्या आणि कसं अस्तर जोडायचं हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तुम्ही जर नवीन असाल तर नक्की हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण ज्या नवीन शिकणाऱ्या ताई आहेत त्यांना जे प्रश्न आहेत तेच प्रश्न मी तुमच्यासमोर त्याचे उत्तरं मांडत आहेत. तर हे प्रश्न हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि काय काय प्रश्न असतात तर चला पाहूया. सर्वप्रथम चोळ कटोरीला चोळ येतो, कारण अस्तर खाली बसतं आणि वरचंच हे जे हे आहे ब्लाऊजचं कपडा तो वर तरंगल्यासारखा दिसतो कटोरीला, तर ते होऊ नये त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी सुद्धा आपलं कपड्याला वर चोळ येतो, अस्तर खाली प्लेन बसतं आणि इथं असा अशी रिंकल येतात, तर ते येऊच नाही त्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि पाठीमागून सुद्धा इथं असे रिंकल्स येतात, ह्या या साईडला असे रिंकल्स येतात अस्तर जोडताना, तर आपण काय काळजी घ्यायची आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे नक्की. चला तर मग अस्तर जोडायला सुरुवात करूया.
आणि आज आपण अस्तर जोडणार आहोत परफेक्ट स्टेप बाय स्टेप. आणि हे फक्त ना फक्त ज्या नवीन शिकणाऱ्या माझ्या ताई आहेत त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे, कारण बाकीच्या तर सगळं येतं, पण ज्या नवीन ऑनलाईन ज्या यूट्यूब पाहून ब्लाऊज शिकत आहेत त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. कारण आपण व्हिडिओ बनवतात त्यांचं टार्गेट ठेवूनच हा व्हिडिओ आपण त्यांच्यासाठी बनवत आहोत, कारण बेसिकपासून हा व्हिडिओ आहे. तर आपण हे अस्तर जोडून घेणार घेत आहोत, परफेक्ट असं जोडायचं आहे. ही दाब टीप देत आहे आपण, अस्तरच्या साईडला ही दाब टीप द्यायची आहे, जेणेकरून आपली जी फिनिशिंग आहे ब्लाऊजची ती परफेक्ट येते. आणि यावरून आता वरून आपली ही जी दाब टीप आहे ही ता दाब टीप देताना मात्र परफेक्ट असते, एकसारखं लाईनीत आलं पाहिजे, एक लाईन अशी तुमची आली पाहिजे, म्हणजे ती वर दिसते, जेणेकरून फिनिशिंग आपली खराब दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. आणि अस्तर जोडताना आपण हे असं व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे, कुठं आपलं एखादं म्हणजे चोळ वगैरे पडू नये, मग वर फुगा वगैरे येऊ नये, त्यासाठीच आपण असं एमिन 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 हा हात असा मारून घ्यायचा, म्हणजे कुठं आखडलं वगैरे असेल तर ते प्र व्यवस्थित झालं तर चोळ येत नाही. तर ये यासाठीच आपण हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहोत की नवीन ज्या शिकणाऱ्या ताई आहेत अस्तर कसं जोडायचं ते माहीत नसतं, त्यांच्यासाठीच हा अस्तर जोडण्याचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला याचा पूर्ण लाभ होणार आहे.
आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे ते आपण असं या दाखवल्याप्रमाणे कट करून टाकायचा आहे. तर आपली हे पाठीचा भाग आपण तयार करून घेतलेला आहे. परफेक्ट पाहू शकता, अजिबात कुठं चोळ आलेला नाही. हात फिरलं की आपल्याला समजतं की आपल्या ब्लाऊजला चोळ आलेला नाही. आता आपण फ्रंटला आता अस्तर जोडणार आहोत. उलटंसुलटं बघायचं आहे, कारण कपड्यामध्ये उलटंसुलटं असतंच, प्रत्येक ब्लाऊजला उलटंसुलटं असतं. तर आपण हे इथं जिथं चोळ येतो तिथंच आपण ही टाचपिन लावलेली आहे, जेणेकरून आपलं तिथं वडणार नाही आणि वडल्यासारखं होणार नाही. नाही तर काय होतं की हा क्रॉस भाग असतो असं वडल्या जातो, त्यासाठीच आपण इथं टाचपिन लावून घ्यायची आहे. नाही तर एक भाग वडल्यासारखा दिसतो, एक भाग थोडासा आखडल्यासारखा दिसतो, तर तसं तुमचं अजिबात दिसणार नाही, एकसारखं दिसेल. तिथं दोन्ही याला आपण टाचपिन लावून घेणार आहोत. एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आहे. आणि आपण जिथं टाचपिन लावलेली आहे तिथंच चोळ येतो नेमका, तर टाचपिन लावल्यामुळं तुमचा चोळ येणार नाही. आणि नवीन असाल तर तुम्हाला ते समजेल पण. पुन्हा एकदा आपण ह्या साईडला सुद्धा आपण आता टाचपिन लावून घेणार आहोत. तीच टाचपिन काढायची आणि इथं लावून टाकायची, एकदम असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि टाचपिन लावून टाकायची, म्हणजे करेक्ट असं हे येऊन जातं. आणि हे आपली क्लासची ही तिसरी वेळ आहे. आपण तिसरी टाईम आपलं घर बसल्या ह्या सुट्ट्यामुळं आपण हे क्लास पुन्हा एकदा सुरू केलेले आहेत. मागच्या वेळेस दोन वेळेस आपल्याला खूप प्रतिसाद मिळालेला आहे, जेणेकरून सगळ्यांना त्याचा फायदा झालेला आहे आणि आत्तासुद्धा सगळ्यांना फायदा व्हावा हीच इच्छा आहे, त्यासाठीच आपण हा ऑनलाईन क्लासेस सुरू केलेले आहेत. परफेक्ट असे हे क्लासेस आहेत. पुन्हा आपण टाचपिन लावून घ्यायची आहे.
टाचपिन लावल्यामुळं कटोरीचा कपडा इकडं तिकडं सरकत नाही आणि जो मध्यंतरी लावल्यामुळं सगळ्या साईडला व्यवस्थित असं परफेक्ट बॅलन्स राहतं, त्यासाठी आपण मध्ये लावून घेतलेली आहे टाचपिन. पुन्हा ही साईड जोडायला खूप सोपं आहे, पण नवीन असल्यामुळं थोडंसं आत्मविश्वास कमी असतो. हे असं आपण जोडून घेतलेलं आहे. आता आपण जोडणार आहोत. आता आपण क्रॉसपट्टी जोडून घेणार आहोत. तर ही क्रॉसपट्टी आपली अखंड आहे, आपण आता मधून कट करणार आहोत. आणि उलटं सुलटं पाहायचं आहे. आता पुन्हा या साईडनी आणि याला दाब टीप द्यायची आहे अस्तरच्या बाजूने, कारण दाब टीप दिल्यामुळं क्रॉसपट्टीला फिनिशिंग खूप छान येते. आणि ही आता वरच्या साईडला दाब टीप आहे. क्रॉसपट्टी लावल्यावर आपला कपडा खालीवर होऊ नये त्यासाठी आपण ही दाब टीप दिलेली आहे. अशी ही आपली क्रॉसपट्टी तयार करून घेतलेली आहे. आता आपण जोडून घेणार आहोत बाही. व्यवस्थित असा जॉईंट द्यायचा आहे बाहीला. आजकाल अस्तर खूप कमी येतात, त्याच्यासाठी बाहीला जॉईंट लागतोच.
आता ही बाही आपण उलटी सुलटी करून घ्यायची आहे. पुन्हा त्याच्यावर दाबटीप घेऊन अस्तरच्या साईडला आपल्याला दाबटीप द्यायची आहे. पुन्हा एकदा दाबटीप. असा आपला आजचा अस्तर जोडण्याचा व्हिडिओ होता. तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्हाला विचारायचे आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे आणि तुमच्या ज्या समस्या आहेत त्या त्याचं उत्तर भेटणार आहे तुम्हाला. तर तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे व्हिडिओ कसा वाटला आणि कशावर व्हिडिओ पाहायचा आहे तर ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ पाहत राहायचे. आणि नवीन शिकणाऱ्यासाठीच हा व्हिडिओ समोर ठेवून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून त्यांना याचा खूप फायदा होईल. अस्तर जोडण्याची जी पद्धत आहे सोपी, ती आपण त्यांना सांगितलेली आहे. नक्कीच त्यांना आता पाहू शकता आपण किती बाहीला हात फिरवला तरी आपले एकसुद्धा चोळ वगैरे येत नाही. तर या प्रकारे आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे परफेक्ट. तर ही होती अस्तर जोडण्याची परफेक्ट अशी ही पद्धत, सोप्यात सोपी सांगितलेली आहे, जेणेकरून सर्वांना समजेल, सगळ्यांना कळेल अशीच ही पद्धत आहे अस्तर जोडण्याची. आणि फास्टमध्ये अस्तर जोडलं जातं. तर नक्कीच पाहू शकता पाठीलासुद्धा अजिबात चोळ आलेला नाही, हात फिरलं की लगेच समजतं. आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. Thank you.